नमस्कार, लोकसेवा वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंबरनाथ तहसीलदार यांच्या मनमानी कारभाराविरोधात तहसीलदार कार्यालय येथे भाजपा नेते शरद म्हात्रे यांचा धडक मोर्चा. अंबरनाथ येथील तहसीलदार यांचा मनमानी कारभार चालत असून सतत गैरहजर राहून मनमर्जी करत असल्याने नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप भाजपा नेते शरद म्हात्रे यांनी केला आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयातील कागदपत्रे काढण्यासाठी शेतकऱ्यांना महिना महिनाभर थांबून मानसिक त्रास दिला जात असून जमिनीचे कागदपत्रे पाहून तहसीलदार कार्यालयातून लाखो रुपयाची मागणी केली जाते, असा आरोप भाजपा नेते शरद म्हात्रे यांनी केला आहे. जर येत्या काही दिवसात तहसील कार्यालयातील व्यवस्था बदलली गेली नाही तर नागरिकांच्या व शेतकऱ्याच्या हितासाठी कायदा हातात घ्यायला लागला तरी मागे पुढे बघणार नाही, असे भाजपा नेते शरद म्हात्रे यांचा तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, अंबरनाथ.
या राज्यातली शासन यंत्रणा पूर्ण खोकली झालेली आहे, पूर्ण अनागोंदी कारभार चालू आहे. म्हणजे छोट्या छोट्या, आता हा एक माझ्या हातात फेरफार आहे, हा खरेदी खताचा फेरफार टाकला, परंतु थंब न मिळाल्यामुळे तो फेरफार रद्द झालेला आहे. थंब का नाही मिळाला याचं कुठलंही कारण नाही. बस पैसा पैसा पैसा. एक एक उदाहरण सांगतो. जी रॉयल्टी जी आहे ती खडीला आणि ग्रीप पावडर म्हणजे प्रोसेस जे मटेरियल आहे त्याला रॉयल्टीची गरज नाही असा शासन निर्णय दाखवल्यानंतर आता लोकांना त्रासा त्रास कसा द्यायचा, त्यांना छळ कसा करायचा, पैसे कसे उप आता नवीन आयडिया शोधून काढली की प्रत्येक गाडीच्या बरोबर जी एस टीचं बिलच पाहिजे. जी एस टीचं bill G S T department विचारेल ना, तुम्ही कशासाठी तो विचारताय? लोकांना लुटण्याचे नवीन नवीन फंटे काढायचे आणि लुटायचा. रॉयल्टी काढायला गेलं तर शंभर ब्रासच्या रॉयल्टीला भरणा असेल सत्तर पंच्याहत्तर हजारचा, तर सत्तर पंच्याहत्तर हजार यांची वर मागणी असते भ्रष्टाचाराची, मा पैशाची. लोकांनी यांचा त्रासाला आता पुरते कंटाळले.
तुम्हाला थांबवण्यासाठी इथं पोलिसांचा बंदोबस्त आलेला आहे. अ, काय एकंदरीत तुमच्या बोलणं झालेलं आहे?
साहेब, खरं तर असं आहे, या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना नवीन सुराज्याची लढाई सुरू करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. सर्व शासन यंत्रणा आणि प्रशासन यंत्रणा ही कुठल्याही पब्लिकला बांधील राहिलेली नाही, तर पब्लिकचं शोषण करण्यासाठी, पब्लिकची लूट करण्यासाठी उघड उघड पैसे मागते आणि लोकांना त्रास देते. याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही. कुठलाही पक्षाचे लोकप्रतिनिधी हे जनतेच्या या प्रश्नांवर कुणालाही जाब विचारत नाही आणि शासन प्रशासकीय अधिकारी यांना भीतीच राहिलेली नाही.
काय तुमची मागणी असणार आता आणि काय इशारा असणार? काय मग तुमची मागणी असेल आणि काय इशारा असेल प्रशासनाला?
माझी मागणी नाही तर माझी जनतेला आव्हान आहे, या शोषणाविरोधात आपण सर्वांनी पुन्हा एकदा ही लढाई चालू केली गेली, पुन्हा ही चळवळ उभी केली पाहिजे. आणि या देशाचे खरे मालक कोण, या व्यवस्थेचे राजे कोण आणि नोकर कोण, हे एकदा जनतेला नीट सांगितलं पाहिजे, जनतेने समजून घेतलं पाहिजे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं हे आमचं राज्य आहे, आम्ही इथले बॉस आहेत. पंतप्रधान नाही, राष्ट्रपती नाही, आमदार नाही, कलेक्टर नाही, तर सामान्य माणूस या देशाचा राजा आहे आणि हे सर्व त्याला बांधील आहेत. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती उलटी आहे की आम्ही नोकर झालो, आम्ही पाया पडत आजीजी करत शासन यंत्रणेकडे जातो आणि ते आमच्याकडे अतिशय वाईट वागणूक लोकांना देतात. एक एक कामासाठी आठ आठ महिने वर्ष. फुलोरे कुठे?
स्मारक पंचनाम्याच्या प्रकरणामध्ये
हा संजय फुलोरे त्याच्या एक अतिशय छोट्या कामासाठी चुकून त्याच्या जमिनीत तीन गुंठे जादा क्षेत्र लागले, प्रति तीन पॉईंट थ्री म्हणजे तीस मीटर तीस मीटर क्षेत्र जादा लागले, ते कमी करण्यासाठी दोन वर्ष फेऱ्या मारतोय आणि काम होत नाही.
प्रति तीन
कमी करण्यासाठी तो क्षेत्र वाढवून मागत नाही.
आता काय पुढचा इशारा काय असेल तुमचा?
यापुढे आम्ही हे आंदोलन चालू ठेवू. लोकांच्या ज्याही अडचणी असतील त्या जर आमच्याकडे आणल्या तर आम्ही त्या बिगर पैशानी यांना न्याय जर असतील, कायदेशीर बाबी असतील तर त्या यांना करायला भाग पाडू, नाहीतर जे आवश्यक ते आंदोलन उभं करू. आणि आणि जर जनतेच्या नवीन स्वराज्याच्या लढाईसाठी गरजच पडली गरजच पडली नाईलाज झाला, सर्व सनदशीर मार्ग बंद झाले तर यांना धडा शिकवण्यासाठी कायदा हातात घ्यावा लागला, तोही घेऊ.